आंबेगाव तालुक्यातील काठापूर बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये लायन्स क्लबच्या वतीने आज तीस सायकलींचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचे स्वीय सहाय्यक रामदास वळसे पाटील म्हणाले की, सायकल बँकिंग ही एक योजना आहे जी विशेषतः ग्रामीण आणि दुर्गम भागातील शाळकरी मुला-मुलींना शिक्षणासाठी मदत करते. या योजनेत विद्यार्थ्याला सायकल दिली जाते, जी तो शिक्षण पूर्ण होईपर्यंत वापरतो आणि त्यानंतर ती दुसरीला दिली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश आहे की मुलांना शाळेत येण्यासाठी आणि जाण्यासाठी सोयीस्कर आणि सुरक्षित वाहतूक मिळावी, ज्यामुळे त्यांचे शिक्षण सुरू राहते आणि ते शिक्षण गमावून बसणार नाहीत. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल सावे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
अतिशयोक्ती सांगणार नाही, पण जसे जगात काम करतात ही लोक, कारण एक राजकारणाच्या व्यतिरिक्त असणारं व्यासपीठ म्हणजे लायन्स क्लब आहे. तिथे राजकारणाला कधी कनेक्ट नसतं, ते त्यांच्या व्यवसायामध्ये पूर्ण गुंतून घेतलेलं असतं आणि त्याच्यातून वेळ काढून ही ग्रामीण भागामध्ये जिथे तिथं स्कूलला असेल किंवा आरोग्याला असेल किंवा एखाद्या पी एस सीमध्ये असेल किंवा एखाद्या दवाखान्याला असेल, ती ग्रामीण भागामध्ये ही संस्था सतत मदत करत असते. त्यांचं ते ध्येयच असतं की आपण सर्वसामान्य जनतेला कशी मदत करू, याच्यामध्ये ते सतत काम करत असतात. त्यांचं काम खूप मोठं आहे आणि कुठल्याही राजकारणाचा त्यांना गंध असा कुठं हे नसतो आणि त्याच्या व्यतिरिक्त ती लोकं काम करतात. कारण ज्या आता आपल्यासारख्या काही राजकारणी लोकांना व्यासपीठ आहे, पण यांचं समाजकार्याचं व्यासपीठ फार मोठं आहे आणि ते तुम्ही करता. कारण मी वीस वर्षापूर्वी लायन्स क्लबचा मी अध्यक्ष होतो. मी पदग्रहण समारंभ किंवा हे सगळ्या गोष्टी माझ्या पाठ आहेत. मी महाबळेश्वरपर्यंत, पुण्यापर्यंत सगळ्या तुमच्या टीममध्ये मी स्वतः काम केलेलं आहे आणि मी स्वतः आर्थिक परिस्थितीचे एवढा मजबूत नसतानाही मी त्याच्यामध्ये अध्यक्ष झालो. पण पुढं वीस वर्षानंतर जो क्लब पुढं ग्रोथ व्हायला पाहिजे तेवढा झाला नाही. माझ्यानंतर काही पाच दहा वर्ष चालला, नंतर आमच्या आंबेगाव तालुक्यामध्ये थोडं मागे बॅकफुटवर पडला. आमच्याकडं रोटरी क्लब एक चांगली आज संस्था, ती पण काम करते, खूपच चांगली ती पण संस्था काम करते. त्यांनी पण आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे आपल्यासारखं सेम. आणि आपण जे काम करताय ते खूप कौतुकास्पद आहे. आदरणीय नामदार दिलीपराव वळसे पाटील, माजी गृहमंत्री, या तालुक्याचे भाग्यविधाते, आमचे सर्वांचं दैवत. आत्ताच आमच्या सरपंचांनी सांगितलं की साहेबा दैवत नंतर मी अजिबात दैवत बिवत नाही. मी एक साहेबांकडं काम करणारा प्रामाणिकपणे माणूस आहे आणि साहेबांच्या मार्गदर्शनाने सगळे लोक काम करतात. सर, तर साहेब जेवढं शक्य होईल तेवढं साहेबांकडून या विद्यालयाला खूप, या जिल्हा परिषद शाळेला खूप काही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरी गोष्ट, याच गावातील गाव ग्रामस्थ तर सर्व या शाळेला मदत करतात, शिवाय एकटा जो माणूस करतो असं राव करतो म्हणतात ना, ते जुनी म्हण आहे, सगळं गाव एकजुटीने जेव्हा मदत करतं तेव्हा कुठली संस्था पुढे जाते. परंतु गावाचा सुद्धा याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे, सर्व ग्रामस्थांचं, शेतकऱ्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, सरपंचांचं, सगळ्यांचंच आहे. पण त्याच्याच बरोबरीने जे घुले कुटुंब जिथं आहे आत्ता, जे आता हे शेड बांधलंय किंवा आदर गावात कुठलंही विधायक काम असलं तर घुले कुटुंब, बाळासाहेब घुले आणि त्यांचे भाऊ शांताराम घुले साहेब जे आहेत फार मोठं त्यांचं पण ते रोटरी क्लबचे पदाधिकारी आहेत, त्यांनी खूप या गावाला मदत सतत करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते आजही करतात. माझं असं म्हणणं नाही की व्यक्ती भोवती गावाचा विकास असावा, सर्वांगीण विकास सर्व लोकांचा असावा. आणि मी शाळेला पण एक सूचना करेल, आम्ही निरगुडसर आमच्याकडे विद्यालय आहे, खाजगी संस्था आहे, साहेबांचे पुतणे आणि भीमाशंकर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीपदादा वळसे पाटील या कार्यक्रमाला खरं तर ते येणार होते, पण त्यांना अचानक दुसरा कार्यक्रम असल्यामुळे मला नाईट वॉचमन म्हणून यावं लागले असं म्हणलं तरी वावगं नाही. ते मला म्हणले तुम्ही हा कार्यक्रम अटेंड करा, तसं राहुलचं मला आग्रहाचं निमंत्रण, बाळासाहेबांचं खूप आग्रहाचं निमंत्रण, तर तुम्ही या कार्यक्रमाला यावं, पण ऑफिसला काम असल्यामुळे मी थोडंसं टाळतो आणि आपल्याला काही पुढारी बिडारी काय व्हायचं नाही, आपल्याला फक्त समाजाचं काम करायचं एवढं डोक्यात राहतं. आणि मग मी आम्ही निरगुडसरला जी संस्था आहे पंडित जवाहरलाल विद्यालय, आमच्याकडे पण विद्यालय ते खाजगी संस्था आणि अनुदानित संस्था आहे, पण संस्था ही खाजगी आहे आणि त्याला निधी जो येतो तो उभा आम्हालाच करावा लागतो. मी आता आम्ही प्रदीपदादा वळसे पाटील किंवा साहेबांच्या मार्फत मी आता केल्विन कंपनी जी निघोजाला आहे त्याच्यातून आम्ही बारा लाख रुपये आता सी एस आर फंड घेतला, त्याच्यामध्ये आम्ही त्या नवीन इमारतीचं बांधकाम करतोय, त्याच्यामध्ये आम्ही असेच फंड गोळा करतोय. आणि आम्ही जर असे तुमच्यातले खूप मोठे मी व्यावसायिक पाहिलेले आहेत, काही लोकांच्या आता तुम्ही इथे येता आम्ही सहज तुमचं स्वागत करतो किंवा आम्ही थोडे काही लोक निग्लेक्ट पण करतात, काही लोक आदरातिथ्य पण चांगलं करतात, पण तुम्ही खूप मोठी माणसं आहेत. कदाचित ग्रामस्थांना त्याचं ज्ञान नसेल किंवा माहिती नसेल त्या बिचाऱ्यांना, पण तुम्ही एक उद्योग व्यवसाय यांचा प्रत्येकाचा खूप मोठा आहे. तुम्ही त्यांची आयडेंटिटी जर प्रोफाईल पाहिलं ना तर तुम्ही चक्रून जाल की प्रत्येक माणूस किती याच्यामध्ये स्टेजवर जे बसले ते खूप मोठी माणसं आहेत आणि त्यांच्या एवढ्या उद्योग व्यवसायातून ते आपल्या गावाला मदत करतात, त्यांना खूप मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. तिसरी गोष्ट आम्ही मी सांगायचं राहिलं की विद्यालयामध्ये मी सायकल बँकिंग चालू केली. जे तुम्ही आता सायकली जे दिल्यात तर आम्ही काय केलंय की पन्नास सायकली आम्ही शाळेला दिल्या, आम्ही पण दान एका चार दोन लोकांकडून व्यक्तींकडून घेतल्या. आम्ही काय करतो, जी सायकल घेतो ती शाळेतच ठेवतो. म्हणजे समजा आम्ही पन्नास सायकली पन्नास विद्यार्थ्यांना दिल्या तरी सायकलिंग करतो. समजा तो दहावीचा विद्यार्थी शाळा सोडून पास होऊन आउट झाला, बाहेर गेला, ती सायकल त्याच विद्यालयात राहते. मग ती सायकल आम्ही काय करतो, त्याच्यामध्ये पंधरा सायकलचे एक शिक्षक त्याच्यावर नेमणूक केली की त्याचं ऑडिट तुम्ही करायचं. दर महिन्याला त्या सायकलचं चेकिंग केलं जातं, पायंडल मोडलाय का, ब्रेक फेल आहे का, त्या शिक्षकाने त्या सायकलचं नंबरिंग केलं प्रत्येक सायकलला, त्याने त्याचं अपडेट ती सायकल ठेवायची. समजा ती सायकल खराब झाली तर त्या पालकांनी दुरुस्त करून द्यायची आणि ती सायकल त्या पन्नास सायकली सतत त्याच विद्यालयात राहतात. आणि जे विद्यार्थी पुढे शिकून जातात त्याच्या पाठीमागे जे विद्यार्थी गरीब विद्यार्थी दोन किलोमीटर तीन किलोमीटर येतात त्या सायकली त्यांनी वापरायच्या. असं एक आम्ही सायकल बँकिंग एक चालू केलं. तुम्ही पण कदाचित जर कुठे गेलात तर ही आठ शंभर टक्के तुम्ही घाला, यांनी पण तसंच करावं असं माझं मत, मत आहे. त्याच्यामुळे गरीब कुटुंबातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना त्या सायकलचा फायदा होईल.
म्हणजे हां, तसं तशा पद्धतीने करावं आणि करता तर खूप मला आनंद त्याचा. जेवढे आता ही लहान लहान आता सातवीपर्यंत या ठिकाणी शाळा आहे, स्टाफ खूप चांगला आहे. मुळात अध्यक्ष राहुल जो आहे तो युवक कार्यकर्ता खूप आहे, धडपडे आहे. मी त्याला असं जेव्हा तो अध्यक्ष झाला तेव्हा मी त्याला स्पष्ट भाषेत सांगितलं होतं, आमच्याकडे दश दशक्रिया किंवा लग्न कार्य समारंभामध्ये नाव घेतलं का खूप कौतुक वाटतंय. मलाही वाटतं, त्याला वाटायचं काय कारण नाही, त्यालाही वाटलं पाहिजे. पण मी त्याला म्हटलं की फक्त नाव घेण्यापुरता तू अध्यक्ष होऊ नको, तू चांगलं काम कर, गावाने तुझं नाव काढलं पाहिजे आणि त्या विद्यार्थ्यांना पालकांना त्याचा फायदा झाला पाहिजे. पदावर गेलो म्हणजे बस एवढंच काम झालं असं नाही व्हायला पाहिजे. जसं अशोकराव करंडे किंवा त्यांचे सहकारी सगळे काम करतात तसं तू पण चांगलं काम कर, तुझं नाव होऊन जाईल असं मी त्यांनी त्यांनी ते कामात चांगलं केलं. दुसरी गोष्ट, आमच्या गावची महिला ही काठापूरमध्ये बहीण आमची, माझ्या मित्राची बहीण हौसाबाई कांबळे इथं समोर बसलात, त्यांची बहिणीचा जावई ते पाठीमागे सतीश जाधव आहे. ते माझ्या गावातले, ह्या माझ्या मित्राच्या बहिणी ह्या काठापूरमध्ये दिलेल्या आहेत निरगुडसरच्या, आणि त्या निरगुडसरच्या बहिणीचे ते सतीश जाधव जावई आहेत, ते मला जवळून ओळखतात कारण अनेक कार्यक्रमाला आम्ही एकत्र भेटलेलो आहे. त्यांना मी धन्यवाद देतो, कारण कुणीतरी मध्यस्थी, कुणीतरी गाऱ्हाणं मांडणारा माणूस लागतो. म्हणजे माझी तर मला एखाद्याला मदत करायची तर कोणीतरी सांगितली पाहिजे की ही मदत. जसं माझ्याकडे आता मला द-, देवदूत म्हटलं किंवा आणखी काय म्हटलं, पण माझ्याकडे एखाद्या पेशंटला अडचण असली तर कोणीतरी एखादा सांगतो, नाही साहेब ते गरीब परिस्थिती त्याला मदत करायला पाहिजे, असं सांगणारा सुद्धा माणूस म्हणजे सतीश जाधव आहे. जी परिस्थिती शाळेला मदतीची मांडली ती सतीश जाधवांना पण मी मनापासून धन्यवाद देतो, कारण शेवटी तुमच्या गावचे जावई आहेत, त्यांनी तुमची कॉर्डिनेटर म्हणून चांगली जबाबदारी भूमिका पार पाडली आणि त्यांचं म्हणणं सुद्धा ह्या वरिष्ठ नेत मंडळी सगळ्यांनी ऐकलं, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. यापुढे आपण असं दातृत्व ठेवावं आणि या जिल्हा परिषद शाळेला जेवढी आपल्याला शक्य पडेल भविष्यामध्ये जेवढी मदत करता येईल तेवढी आपण भविष्यामध्ये मदत करावी. आणि ग्रामस्थांना पण मी सांगितलं सांगेल की आपण सतत त्याच्यामध्ये पाठपुरावा आपण करावा. राहुलला विनंती राहील आपण सर्वांनी त्याच्यामध्ये पाठपुरावा करा, जेणेकरून या दातृत्व लोकांकडून आपल्याला निधी उपलब्ध होईल. आणि जाता जाता एवढंच मी सांगेल की प्रत्येक माणूस हा स्वार्थी असतो. मी असंही म्हणेल आमच्या एकदा शाळेला येऊन भेट द्या आणि आम्हाला काही मिळालं तर सांगा. निरगुडसरला आला तर मग तुमचं खूप मोठं स्वागत करेल. द्या अगर नका देऊ, एकदा आमचं स्कूल बघून घ्या. आजही आमच्या विद्यालयाला तालुका संघाचा म्हणजे प्रा-, मुख्याध्यापक संघाचा एक पुरस्कार शिस्तीचा आमच्या विद्यालयाला भेटलाय, तो पुण्याला आज वितरण आहे. त्या कार्यक्रमाला मी गेलो नाही, कारण त्या मी असं म्हटलं की शिक्षकांचं ते कष्ट आहे, त्यांची मेहनत आहे, त्यांनाच ते पुरस्कार त्यांनी स्वीकारला पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही अध्यक्ष उपाध्यक्ष कोणी त्या बक्षीस वितरणाला गेलो नाही आणि प्राचार्यांना सांगितलं की तुमचं स्किल आहे तो बक्षीस तुम्ही स्वीकारा असं मी त्यांना सांगितलं. आणि ते आज पुण्यामध्ये बक्षीस वितरणाला गेलेले आहेत. त्यांना आमच्या विद्या सगळ्या प्राचार्यांचं आणि सगळ्या शिक्षकांचं मी या, याच ठिकाणी अभिनंदन करतो आणि तुमचं सर्व पालकांचं तसंच ग्रामस्थांचं विशेषतः लायन्स क्लबचं मनापासून आपलं अभिनंदन करतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. Thank you.